नमस्कार मित्रांनो, राज्य शासनाच्या सामाजिक न्याय विभागामार्फत मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेची घोषणा होऊन 25 दिवस उलटल्यानंतरही सरकारकडून योजनेचे संकेतस्थळ म्हणजेच वेबसाईट सुरू करण्यात आलेली नाही. परंतु समाज कल्याण विभागाकडून ऑफलाईन प्रस्ताव स्वीकारण्यात येत असले तरी योजनेचे संकेतस्थळ कधी सुरू होणार असा प्रश्न उपस्थित होत आहे. त्यामध्ये तुम्हाला लोकसभा निवडणुकीत महायुतीला अपेक्षित यश मिळाले नसल्याने सध्या विविध लोकप्रिय योजनांचा सरकारकडून वर्षाव सुरू आहे. राज्यातील सर्व धर्मियांमधील 60 वर्ष पूर्ण केलेल्या ज्येष्ठ नागरिकांना तीर्थदर्शन योजनेची मोफत संधी देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना शासनाने आणलेली आहे. या योजनेचा आदेश काढून 24 दिवस झाले तरी अजूनही संकेतस्थळ सुरू झालेले नाही. यामुळे पात्र लाभार्थ्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण आहे. सद्यस्थितीत काही लाभार्थी समाज कल्याण विभागाकडे प्रस्ताव दाखल करत आहेत. तसेच आलेले प्रस्ताव समाज कल्याण विभागामध्ये दाखल केले जात आहेत. तर अर्ज कुठे कराल हे सांगू मित्रांनो, शासनाने दिलेल्या संकेतस्थळावर अर्ज करावा लागणार आहे. पण अद्याप या योजनेसाठी पोर्टल सुरू झालेले नाही. तर सद्यस्थितीत अनेकांकडून समाज कल्याण विभागाकडे अर्ज दाखल करण्यात येत आहेत. तर कुणासाठी योजना आहे? तर वयाची 60 वर्ष पूर्ण केलेल्या सर्व धर्मीयांसाठी ही योजना आहे. पात्र लाभार्थ्याला देशभरातील देवस्थानाचे चर्च, दर्ग्यासह 105 ठिकाणांना मोफत प्रवास व भोजन निवासाची व्यवस्था करण्यात येणार आहे. तर यासाठी उत्पन्न किती असावे लागते ज्येष्ठ नागरिकाचे ते बघू. या योजनेत सहभागी होण्यासाठी सक्षम अधिकाऱ्याने दिलेल्या 2.5 लाखाच्या आतील उत्पन्नाचा दाखला ग्राह्य धरला जाणार आहे. म्हणजेच तुमचं 2.5 लाखाच्या वर जर उत्पन्न असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ भेटणार नाही असे देखील सांगितलेले आहे. तर किंवा पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असणे आवश्यक आहे. तर निवड प्रक्रिया तुमची कशी असेल ते बघू. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत प्राप्त झालेल्या अर्जामधून जिल्हास्तरीय समितीमार्फत अर्जाची छाननी म्हणजेच तपासणी करण्यात येणार आहे. उद्दिष्टांपेक्षा अधिक अर्ज झाल्यास म्हणजे आल्यास प्राप्त अर्जामधून लॉटरी पद्धतीने तुमची निवड करण्यात येणार आहे. म्हणजे जर तुम्ही जास्तीत जास्त लोकांनी अर्ज केले तर तुमची निवड पद्धत ही लॉटरी पद्धतीने केली जाणार आहे. तर मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेचे संकेतस्थळ म्हणजेच वेबसाईट सद्यस्थितीत सुरू झालेली नाही, परंतु आलेले प्रस्ताव स्वीकारण्यात येत आहेत. संकेतस्थळ सुरू होताच आलेले प्रस्ताव ऑनलाईन करण्यात येणार आहेत. तर ही माहिती तुम्हाला विनोद माहुतरे, सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण विभागाकडून देण्यात आलेली आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.